Dr. Bach वनपुष्पौषधींबद्दल थोडक्यात माहिती सांगायची तर Dr. Bach यांनी ते स्वतः होमिओपॅथ होते आणि त्यांनी एकूण अडतीस वनपुष्पौषधी अशा प्रकारच्या शोधून काढल्या की ज्या मनुष्याच्या विविध मानसिक स्थित्यंतरांमध्ये, मनाच्या विविध अवस्थांमध्ये उपयोगी पडतात. ह्या सर्व वनौषधींचं काम केवळ मानसिक स्तरावरतीच होतं. ह्या औषधी काम कसं करतात याबद्दल थोडक्यात असं सांगता येईल की ज्यावेळेला माणूस किंवा व्यक्ती काही विचार करत असते त्यावेळेला त्याच्या शरीराच्या भोवतीचं किंवा त्याच्या शरीरातली ऊर्जा त्या विचारांच्याच जोडीने कार्यरत होते आणि ही निगेटिव्ह पद्धतीने कार्यरत झालेली ऊर्जा त्याच्या शरीराच्या भोवती, त्याच्या मनामध्ये एक अवरोध निर्माण करते, एक ब्लॉक निर्माण करते. हा निर्माण झालेला ब्लॉक, हा निर्माण झालेला हा निर्माण झालेला अवरोध या माणसाला, या व्यक्तीला आसमंतातून मिळणाऱ्या एनर्जीला, आसमंतातून मिळणाऱ्या ऊर्जेपासून परामुक्त ठेवतो आणि तो माणूस आतल्या आत कुढत राहतो, आतल्या आत गुरफटत राहतो. जोपर्यंत हा ब्लॉक मानसिक लेवलवरचा क्लिअर होत नाही, जोपर्यंत हा अवरोध गळून पडत नाही, तोपर्यंत ती व्यक्ती त्या प्रकारामधून बाहेर येणं कठीण असतं. आणि ज्या वेळेला ही औषधं पोटात घेतली जातात त्यावेळेला ही औषधं त्या एनर्जी लेवलवरती आतून काम करायला सुरुवात करतात, आतून असलेले ब्लॉक्स फोडायला सुरुवात करतात आणि त्यामुळे तो माणूस अतिशय झपाट्याने तणावमुक्त होतो. हल्ली आपण सर्वसामान्य डॉक्टरांकडे गेल्यावर कोणत्याही प्रकारचं आजाराचं निदान झालं नाही विविध चाचण्यानंतर सुद्धा, तर डॉक्टर त्याला सांगतात की हा तणावातनं आलेला आहे. पण जोपर्यंत त्या व्यक्तीला त्याबद्दलचा तणाव स्पेसिफिकली सांगितला जाऊ शकत नाही, त्याला त्याबद्दल मार्गदर्शन केलं जाऊ शकत नाही, तोपर्यंत माझ्या मते केवळ तणाव आहे एवढं म्हणण्यात काहीच अर्थ नाही. हल्लीच्या जीवनात जे नेहमीच दिसतं ते म्हणजे स्त्रियांची दुखणी अतिशय जास्ती प्रमाणात आहेत आणि माझ्याकडे येणाऱ्या पेशंटमध्ये मला हेच दिसून आलं की बऱ्याचशा बायकांच्या दुखण्यांमध्ये, आजारपणांमध्ये मुख्य कारण असतं की मुलांबद्दलची चिंता.
बरेच वेळा ती चिंता योग्य असते, बरेच वेळा ती अनाठाई असते, परंतु चिंता करण्याचा स्वभाव काही सुटत नाही आणि स्वतःला आजारपणामधनं बाहेर काढणं त्या व्यक्तींना शक्य होत नाही. केवळ शारीरिक उपचार त्यांना पुरेसे ठरत नाहीत. वन वनपुष्पौषधींची जोड दिल्यानंतर हे सर्व काही आकाश वारा यावा आणि ढगाळलेलं आकाश एका क्षणात मोकळं व्हावं त्याप्रमाणे काही दिवसातच मनावरचं हे चिंतेचं मळब नाहीसं होतं. रात्री शांत झोप येऊ लागते, अनाठाई चिंता बंद होते आणि ह्या चिंतेमधनं निर्माण झालेल्या ऍसिडिटी, बद्धकोष्ठ, अपचन यासारखे विकार सुद्धा नाहीसे होतात आणि त्या माणसांचं, त्या व्यक्तींचं संपूर्ण व्यक्तिमत्व बदलू लागतं. त्यांना स्वतःला समजायला लागतं की आपल्या विचार करण्याची पद्धत बदलली आहे, आपल्या विचार करण्याची पद्धत अधिक चांगली झाली आणि पुढच्या वेळेला जेव्हा कधी ते मानसिकदृष्ट्या भावनिक ताणतणावाच्या परिस्थितीतून जातात आणि कुठेतरी शरीरात शरीरात दुखणं निर्माण होतं, वेदना निर्माण होते, त्यावेळेला माझ्याकडून येऊन गेलेल्या बऱ्याचशा पेशंटना त्यांचं त्यांना स्वतःला उमगतं की अरे हे दुखणं माझ्या शरीरातलं नाहीये, हे दुखणं माझ्या ह्या प्रकारच्या विचारसरणीमुळे आलेलं आहे. ह्यावरती मला एक तर वनपुष्पौषधी घ्यायला हवी किंवा माझा मीच विचार बदलायला हवा, माझं वागणं मी बदलायला हवं, माझी विचारसरणी बदलली तर मी ह्याच्यातनं बाहेर पडू शकतो. आणि बरीचशी मंडळी केवळ एवढ्याच विचारांनी त्यामधून बाहेर पडतात. या वनपुष्पौषधींचा उपयोग लहान मुलांसाठी अतिशय झपाट्याने होतो. त्यांचं मन हे संवेदनाक्षम असतं, मोकळं असतं, आत्मसात करण्याची त्यांची उपजत ताकद असते. त्यामुळे मुलांच्या अभ्यासाच्या बाबतीत अभ्यासातल्या तक्रारी, वागण्यातल्या तक्रारी या वनपुष्पौषधींच्या साहाय्याने अतिशय कमी वेळात योग्य प्रकारे ठीक होऊन जातात. मुलं सुधारली की त्यांचे पालक सुद्धा व्याधीमुक्त होऊन जातात. Dr. Bach वनपुष्पौषधींबद्दल थोडक्यात माहिती सांगायची तर Dr. Bach यांनी ते स्वतः होमिओपॅथ होते आणि त्यांनी एकूण अडतीस वनपुष्पौषधी अशा प्रकारच्या शोधून काढल्या की ज्या मनुष्याच्या विविध मानसिक स्थित्यंतरांमध्ये, मनाच्या विविध अवस्थांमध्ये उपयोगी पडतात.
ह्या सर्व वनौषधींचं काम केवळ मानसिक स्तरावरतीच होतं. ह्या औषधी काम कसं करतात याबद्दल थोडक्यात असं सांगता येईल की ज्यावेळेला माणूस किंवा व्यक्ती काही विचार करत असते त्यावेळेला त्याच्या शरीराच्या भोवतीचं किंवा त्याच्या शरीरातली ऊर्जा त्या विचारांच्याच जोडीने कार्यरत होते आणि ही निगेटिव्ह पद्धतीने कार्यरत झालेली ऊर्जा त्याच्या शरीराच्या भोवती, त्याच्या मनामध्ये एक अवरोध निर्माण करते, एक ब्लॉक निर्माण करते. हा निर्माण झालेला ब्लॉक, हा निर्माण झालेला हा निर्माण झालेला अवरोध या माणसाला, या व्यक्तीला आसमंतातून मिळणाऱ्या एनर्जीला, आसमंतातून मिळणाऱ्या ऊर्जेपासून परामुक्त ठेवतो आणि तो माणूस आतल्या आत उडत राहतो, आतल्या आत गुरफटत राहतो. जोपर्यंत हा ब्लॉक मानसिक लेवलवरचा क्लिअर होत नाही, जोपर्यंत हा अवरोध गळून पडत नाही, तोपर्यंत ती व्यक्ती त्या प्रकारामधून बाहेर येणं कठीण असतं. आणि ज्या वेळेला ही औषधं पोटात घेतली जातात त्यावेळेला ही औषधं त्या एनर्जी लेवलवरती आतून काम करायला सुरुवात करतात, आतून असलेले ब्लॉक्स फोडायला सुरुवात करतात आणि त्यामुळे तो माणूस अतिशय झपाट्याने तणावमुक्त होतो. हल्ली आपण सर्वसामान्य डॉक्टरांकडे गेल्यावर कोणत्याही प्रकारचं आजाराचं निदान झालं नाही विविध चाचण्यानंतर सुद्धा, तर डॉक्टर त्याला सांगतात की हा तणावातनं आलेला आहे. पण जोपर्यंत त्या व्यक्तीला त्याबद्दलचा तणाव स्पेसिफिकली सांगितला जाऊ शकत नाही, त्याला त्याबद्दल मार्गदर्शन केलं जाऊ शकत नाही, तोपर्यंत माझ्या मते केवळ तणाव आहे एवढं म्हणण्यात काहीच अर्थ नाही. हल्लीच्या जीवनात जे नेहमीच दिसतं ते म्हणजे स्त्रियांची दुखणी अतिशय जास्ती प्रमाणात आहेत आणि माझ्याकडे येणाऱ्या पेशंट्समध्ये मला हेच दिसून आलं की बऱ्याचशा बायकांच्या दुखण्यांमध्ये, आजारपणांमध्ये मुख्य कारण असतं की मुलांबद्दलची चिंता. बरेच वेळा ती चिंता योग्य असते, बरेच वेळा ती अनाठाई असते, परंतु चिंता करण्याचा स्वभाव काही सुटत नाही आणि स्वतःला आजारपणामधनं बाहेर काढणं त्या व्यक्तीला शक्य होत नाही. केवळ शारीरिक उपचार त्यांना पुरेसे ठरत नाहीत. वन वनपुष्पौषधींची जोड दिल्यानंतर हे सर्व काही आकाश वारा यावा आणि ढगाळलेलं आकाश एका क्षणात मोकळं व्हावं त्याप्रमाणे काही दिवसातच मनावरचं हे चिंतेचं मळब नाहीसं होतं. रात्री शांत झोप येऊ लागते, अनाठाई चिंता बंद होते आणि ह्या चिंतेमधनं निर्माण झालेल्या ऍसिडिटी, बद्धकोष्ठ, अपचन यासारखे विकार सुद्धा नाहीसे होतात.
आणि त्या माणसांचं, त्या व्यक्तींचं संपूर्ण व्यक्तिमत्व बदलू लागतं. त्यांना स्वतःला समजायला लागतं की आपल्या विचार करण्याची पद्धत बदलली, आपल्या विचार करण्याची पद्धत अधिक चांगली झाली. आणि पुढच्या वेळेला जेव्हा कधी ते मानसिकदृष्ट्या भावनिक ताणतणावाच्या परिस्थितीतून जातात आणि कुठेतरी शरीरात शरीरात दुखणं निर्माण होतं, वेदना निर्माण होते, त्यावेळेला माझ्याकडून येऊन गेलेल्या बऱ्याचशा पेशंटना त्यांचं त्यांना स्वतःला उमगतं की अरे, हे दुखणं माझ्या शरीरातलं नाहीये, हे दुखणं माझ्या ह्या प्रकारच्या विचारसरणीमुळे आलेलं आहे. ह्यावरती मला एक तर वनपुष्पौषधी घ्यायला हवी किंवा माझा मीच विचार बदलायला हवा, माझं वागणं मी बदलायला हवं, माझी विचारसरणी बदलली तर मी ह्याच्यातनं बाहेर पडू शकतो. आणि बरीचशी मंडळी केवळ एवढ्याच विचारांनी त्यामधून बाहेर पडतात. या वनपुष्पौषधींचा उपयोग लहान मुलांसाठी अतिशय झपाट्याने होतो. त्यांचं मन हे संवेदनाक्षम असतं, मोकळं असतं, आत्मसात करण्याची त्यांची उपजत ताकद असते. त्यामुळे मुलांच्या अभ्यासाच्या बाबतीत अभ्यासातल्या तक्रारी, वागण्यातल्या तक्रारी या वनपुष्पौषधींच्या साहाय्याने अतिशय कमी वेळात योग्य प्रकारे ठीक होऊन जातात. मुलं सुधारली की त्यांचे पालक सुद्धा व्याधीमुक्त होऊन जातात.
नमस्कार, मी प्रज्ञा शिंदे. माझ्या मुलासाठी म्हणजे गौरांग शिंदे याच्यासाठी मी डॉक्टर Paranjape यांच्याकडून वनौषधीच्या वनौषधींची ट्रीटमेंट घेत होते. माझ्या मुलाचा प्रॉब्लेम असा होता की तो जेव्हा जन्माला आला तेव्हा तो रडला नाही आणि त्याच्यानंतर त्याच्या ज्या सगळ्या शारीरिक किंवा माइलस्टोन्स जे म्हणतात ते सगळे डिले डिले होत गेले. तो बोलायलाही खूप उशिरा लागला आणि त्याच्यावर बरेच आम्ही औषधोपचार केले होते, बरंच हे झालं होतं. तसा तो नॉर्मल होता, पण काही बाबतीत असं वाटायचं की ह्याला काही कळत नाहीये किंवा याची प्रगती इतर मुलांसारखी नाहीये. आणि मग आम्ही काही वर्षापूर्वी दिल्लीला होतो, तिकडनं आम्ही इथे आल्यानंतर इथे पण त्याची सायकायट्रिस्टकडे ट्रीटमेंट चालू होती की जेणेकरून तो हायपर होता आणि शाळेतून पण कंप्लेंट्स यायच्या की हा मुलगा खूप मस्ती करतो, इतर मुलांना मारतो वगैरे वगैरे. आणि मग त्याची मेमरी चांगली होती, पण काही गोष्टी ज्या अशा होत्या की वागण्याची जी काही समज म्हणतात किंवा अटेन्शन प्रॉब्लेम असे त्याचे बरेच प्रॉब्लेम्स होते. मग आम्ही माझ्या ऐकण्यात डॉक्टर Paranjape यांचं नाव आलं आणि मग मी त्यांच्याकडे गेले आणि त्याला वनौषधींची ट्रीटमेंट सुरू केली आणि आठवड्याभरातच मला खूप फरक जाणवला. म्हणजे तो मुलगा बोलत नव्हता, तो नव्वद टक्के बोलायला लागला आणि त्याला त्याची समज खूपच वाढली आणि जे शब्द त्याला बरे येत नव्हते तो तो बोलायला लागला. त्याच्यानंतर तरीही औषध बंद केल्यानंतर परत त्याचा तो प्रॉब्लेम जो होता तो यायला लागला. मग डॉक्टरांना परत एकदा ही केस मी सांगितली तेव्हा ते म्हणाले की त्याला जो जन्मतः जो शॉक बसलेला होता त्याच्यासाठी आपण त्याला थोडा हिप्नोटिझमचा प्रयोग करूया. आणि मग तो एकदा त्याला केला आणि ज्या वेळेला त्यांनी त्याला तिथपर्यंत नेलं तिथपर्यंत नेलं तेव्हा लावा दरवाजा, तिथपर्यंत नेलं तेव्हा त्याच्या छातीची स्पंदन जी आहे ती वाढली जोरजोरात. म्हणजे जे जन्माच्या वेळेला त्याला जो त्रास झाला होता त्या स्टेजपर्यंत तो गेला आणि त्याच्यानंतर त्याचा जो शॉक काय होता तो बऱ्याच म्हणजे तो निघाल्यासारखा झाला आणि नंतर तो खूपच त्याच्यात फरक झाला, म्हणजे अतिशय नॉर्मल मुलासारखा झाला. आणि आता तर तो अगदी ऍव्हरेज मुलांबरोबर त्याचा अभ्यास चाललेला आहे आणि त्याची औषधही सध्या बंद ठेवलेली आहे, तरीही त्याला काहीही अजिबात म्हणजे तसं आता वाटत नाहीये की याची गरज आहे दुसरी काही औषधं देण्याची. म्हणजे वनौषधींनी इतका फरक पडेल हे मलाही वाटलं नव्हतं आणि की अगदी दोन महिन्यात म्हणजे अतिशय कमी काळात, आणि जी औषधं इतकी सोपी घेण्यासारखी आहेत की तो स्वतःची स्वतः घेत होता, ते त्यालाही आठवण करायला लावत नव्हतं. आणि त्या औषधांचे मला असे ठराविक असे गुण सांगायचे वाटतील की त्याचे साईड इफेक्ट्स नाहीत, त्या औषधांना तुम्हाला अतिशय लहान मुलांनाही त्याचा औषधांचा कंटाळा येत नाही, आपण आजारी आहोत हे फिलिंग त्या औषधांमध्ये नसतं की आपल्याला काहीतरी आजार झाला आणि आपण औषधं घेतोय, आपल्याला काहीतरी ट्रीटमेंट चालू आहे. आणि त्याचे जे रिझल्ट आहेत हे इतके फास्ट आणि इतके म्हणजे मिरॅकल सारखं वाटतं अक्षरशः की अगदी काहीतरी जादू केली आणि आपण पाण्यात दोन थेंब टाकतोय पण चमत्कार झाल्यासारखा होतोय. त्याच्यानंतर त्याच्या वडिलांच्या बाबतीतही त्यांनाही औषध घेत होतो आम्ही, तेही घेत होते. त्यांना भयंकर राग येतो आणि चिडचिडेपणा आणि तापट स्वभाव आहे, पण ते आणि झोप येत नव्हती. पण या दोन्हीचं काहीतरी कनेक्शन असेल आणि डॉक्टरांनी त्यांना जे असेसमेंट केली ती अगदी बरोबर केली आणि ते म्हणाले की ह्यांच्यामध्ये फायर एनर्जी जास्त आहे, म्हणजे आपल्या जे आग म्हणतो आपण जी ती जास्त आहे. आणि त्याच्यामुळे त्यांनी त्याच्यावर जे डायग्नोसिस केलं ते इतकं परफेक्ट होतं की त्यांनाही आठ पंधरा दिवसात प्रमाणाबाहेर झोप यायला लागली की त्यांनी ते औषध बंद केलं. मलाही औषध असं मी ज्यासाठी घेत होते की मी खूप विचार करायचे, म्हणजे सतत सारखा विचार आणि मुलाचं टेन्शन. पण डॉक्टर म्हणाले की डॉक्टरांनी मलाही औषध स्वतः आपणून दिलं आणि त्याच्यात मलाही फरक झाला. त्याच्यानंतर मी मुद्दाम एकदा डॉक्टरांना पिन पॉईंट केलं की मला डॉक्टर स्वच्छतेचा फार एक काय म्हणतात मानसिक आजार आहे थोडासा, त्याच्यावर त्यांनी मग मला त्याच्यावरही औषध दिलं. ते मला आता तुम्हाला बरोबर सांगितलंच आणि त्याच्यातही मला इतका फायदा झालेला आहे मानसिकदृष्ट्या की माझं मला स्वतःला जाणवतंय की कुठेतरी मी सिक होत जात होते त्या स्वच्छतेच्या ह्याच्यामध्ये. मानसिकदृष्ट्या मला ते सारखं डोक्यात हेच असायचं की आता हा हात ह्याला लागला मग तो धुवा, तो हात ह्याला लागला तो धुवा. पण औषधं घेतल्यामुळे मी अतिशय एकदम नॉर्मल जी पूर्वीसारखी होते ती नॉर्मल स्टेजला या औषधांच्या ह्याच्यामुळे आलेली आहे.
माझं नाव सौ मंजिरी सारंगधर. डॉक्टरांचं ओळख म्हणजे मला माझे रिलेटिव्ह आहेत मिस्टर किरण मेंगळे, त्यांनी मला त्यांचं बरेच दिवसापासून सांगितलं होतं की तुला काही ट्रीटमेंट लागेल, काही लागेल तर तू यांच्याकडे जा. जवळजवळ तीन चार महिने झाले डिले होतं. संध्याकाळी हे छोट्याला घेऊन आले, बरोबर मिस्टर होते, सगळे आलेलो आम्ही. मला विचारता विचारता, प्रश्न विचारता विचारता, बोलता करता करता त्यांनी विचारलं की काही पैशाची चणचण आहे का, काही विवंचना आहेत का, आर्थिक परिस्थितीची आहे. म्हटलं नाही, काही मुलाची विवंचना आहे का? म्हटलं हो, जरा अभ्यासाच्या बाबतीत तो जरा कमी आहे, मेमरी चांगली आहे पण अभ्यास केलेला लिहिला जात नाही, स्लो आहे असं वगैरे सांगितल्यावर त्यांनी त्याला एक ड्रॉइंग काढायला दिलं. त्याच्यातनं त्यांची Flower Remedies कळलं त्याला की त्याला काय कमी आहे, काय कुठे द्यायचं औषध वगैरे त्यांना समजलं गेलं. आणि त्याला औषध देऊन त्याची ट्रीटमेंट केल्यामुळे मला अर्धअधिक पूर्ण म्हणजे पूर्णच म्हणा की जे काही माझ्या काही कटकटी होत्या ते संपूर्ण गेल्या. त्या Flower Remedies मुळे ह्याला जे फायदा झाला त्याचा इनडायरेक्टली मला फायदा झाला. त्यामुळे मी अगदी इतकी इतकी आनंदी झाली की बाबा हा काहीतरी मला डॉक्टरांकडे मिळाला. आणि ह्याच ह्याच्यानी मग हळूहळू त्यांचे संबंध माझे संबंध एवढे वाढले की कोर्सेस, देवाणघेवाण विचारांची आणि असेच रिलेशन आमची राहावीत. आणि गुरुच्या स्थानी मी, म्हणजे मला तर ते आता गुरुच्या स्थानी आहे, त्यामुळे मी म्हणते की त्यांचा वरदहस्त आमच्या डोक्यावर असावा आणि आमची क्लिनिक सुद्धा त्यांच्यासारखी चांगली चालावी. धन्यवाद.
हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण.
माझं नाव ओंकार नातू, मी मुलुंडला राहतो. शाळा माझी, माझ्या शाळेचं नाव sir Roshanbhai English medium school. मी आता इयत्ता दहावीत आहे. तर मला पहिले अभ्यासाला जेव्हा मी बसायचो तेव्हा माझं नीट कॉन्सन्ट्रेशन होत नव्हतं. सारखं सारखं इकडे तिकडे उठायला लागायचं, माझं मन नीट अभ्यासात लागायचं नाही. आता अभ्यास करायला घेतला की माझं मन दुसरीकडे असायचं की आता बाबा टीव्हीवर काय चालू असेल, आई बाबा काय बोलतायत, अशा प्रकारे माझं मन जायचं. मग मला आईने ठाण्याला रवी Paranjape म्हणजे माझे काका त्यांच्याकडे नेलं. त्यांनी मला पहिले अभ्यासाबद्दल की तुझी अभ्यासाबद्दल मला काय वाटतं याबद्दल त्यांनी सांगितलं. मग अभ्यास करून तुला काय व्हायचं पुढे त्याबद्दल विचारलं. मग विचारपूस केल्यानंतर त्यांनी मला पहिले मेडिटेशनची ट्रीटमेंट दिली. मग त्या ट्रीटमेंटने मला फार चांगला लाभ झाला. माझं मन मध्ये शांत झालं. आता मी एका जागेवर नीट बसू शकलो. पण तरी कॉन्सन्ट्रेशन माझं इतकं होत नव्हतं आणि परीक्षेमध्ये माझं रायटिंग स्पीड कमी होता ना, त्यामुळे माझे काय काय प्रश्न सुटायचे व त्यात माझे मार्क जायचे. मग त्यासाठी त्यांनी मला काय काय औषध दिलं. मग त्या औषध मी पंधरा वीस पंधरा वीस दिवस घेतल्यावर आता अत्यंत खूप चांगला हे झालाय, परिणाम झालाय. आता परीक्षेमध्ये मला हाताला स्पीड पण खूप बसलाय. आता मला पेपर खूप पटकन होतो आणि सगळं नीट कॉन्सन्ट्रेशन जे मी वाचतो ते बरोबर लक्षात राहतं. आणि त्यांनी जे ज्याप्रमाणे सांगितलं अभ्यास करायला त्याप्रमाणे केल्याने माझ्या मला अजूनही फायदा झालाय. परीक्षेत पेपर लवकर झाल्यामुळे मला चेकिंगला परत वेळ मिळतो. मग त्याच्यात काही जर चुका झाल्या असेल तर आम्ही नीट करू शकतो आणि परीक्षेत चांगला मार्कही मिळाला आहे. आत्ता आता मी सध्या महेश ट्युटोरियल्समध्ये जातो, त्यांची परीक्षा होती. त्यासाठी मी माझ्या काकांनी दिलेल्या अभ्यासक्रमाप्रमाणे त्याचाच मी अभ्यास केला, त्यांचे रोज औषध घेतले. मग त्याच्याने मला खूप लाभ झाला आहे. आणि या परीक्षेत मला मला त्याच्या आधीच्या परीक्षेत मला पासष्ट टक्के मिळाले होते आणि या परीक्षेत मला बहात्तर टक्के मिळाले आहे. तर माझं तुमच्यामध्ये तुमच्याशी रिक्वेस्ट आहे की जर तुम्हाला असे काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही जरूर नक्की जावे माझ्या काकांना.
मी आहे मिसेस रजनी सातवी, पाचपाखाडी इथे राहते. मला ॲसिडिटीचा गेल्या दोन चार महिन्यापासून खूप त्रास होत होता. बरीच औषधं घेतली त्याच्यावर, काहीही गुण येत नव्हता. सकाळी उठल्यावरती अतिशय जळजळ होत होती, डोकं भयंकर दुखायचं. खूपशी औषधं घेऊन झाली पण कुठलाही गुण आला नाही. पण यांच्याकडे आल्यावरती मात्र त्यांनी काय औषध दिलं मला माहिती नाही, मला दोन दिवसात माझा सगळा ॲसिडिटीचा त्रास निघून गेला. झोपेचा त्रास होता तोही निघून गेला. पूर्ण थकवा जो वाटत होता, अजिबात उत्साह वाटत नव्हता, तो आता अगदी मला, मी इतकी उत्साही आहे, मी घरी ऑफिसमधून घरी आल्यावर सुद्धा खूप छान काम करू शकते. मला खूपच चांगला बदल घडवून आलेला आहे. आणि तेवढ्यासाठी आज मी माझ्या मुलाला पण इथे आणलेलं आहे. त्याचा जे काही प्रॉब्लेम्स आहेत, त्याला पण डोकं दुखतं, अभ्यासात त्याला थोडीशी काय गती कमी पडते, त्या याच्यासाठी म्हणून मी आज त्याला इथे घेऊन आलेली आहे. तर मला तरी निश्चित म्हणजे हे आहे की खात्री आहे त्यांच्या औषधांनी आणि त्यांच्या उपायांनी नक्कीच ते बरं होणार आहे. आणि माझा तर म्हणजे पूर्णपणे मी बरी झालेलीच आहे आता. मला काही वाटत नाही की आता मला काही घ्यायला लागेल औषध परत असं म्हणून.
मी दीपक साटम. अ, गेल्या वर्षी मी अ, सौदीमध्ये नोकरीसाठी गेलो आणि मला थोडासा कॉन्फिडन्स तिथे मला गेल्यानंतर ऍडजस्ट व्हायला फार कठीण होत होतं, परंतु आणि केलेलं काम पण लक्षात राहत नव्हतं, असं व्हायचं. आणि माझं मनच मला सांगायचं की नाही, तू चुकतोय, तू हे करतोय, पण तसं आणि मग मन मग परीक्षा घ्यायचं आणि मग नाराज करायचं मला. असं करता करता थोडासा कॉन्फिडन्स माझा कमी झाला होता. तर मी नंतर मग डॉक्टर Vinayak Paranjape यांच्याकडे जेव्हा आलो, सुट्टी माझी सुट्टी होती तेव्हा मी त्यांच्याकडे आलो आणि त्यांना माझी केस समजावून सांगितली. मग त्यांनी मला भरपूर प्रोफोरिनचं चांगलं औषध दिलं आणि जवळजवळ तीन चार महिने मी ते वापरलं आणि मला त्याच्यामुळे चांगला गुण दिसून आला. आणि आज मी कॉन्फिडेंटली माझं काम जे आहे सौदीमध्ये, म्हणजे माझा फील्डचंच आहे ते ऑपरेशनचं, पण ते मी कॉन्फिडेंटली करू शकतो. आता मला पुन्हा असं जाणवत नाही की मी चुकतोय, भास होत नाही, ते शांत वाटतं. त्यामुळे हा जो फरक आहे हा डॉक्टरांमुळेच झालेला.
माझं नाव अश्विनी मयुरेश म्हस्कर, वय पंचवीस. साधारणतः दीड वर्षापूर्वी मला प्रेग्नन्सीमध्ये प्रचंड उलट्यांचा आणि पायदुखीचा पण त्रास होता, म्हणून मी डॉक्टर परांजपेंकडे आले. पण तेव्हा मला उलट्यांवर त्यांनी क्रिस्टल थेरपी आणि ओरा क्लिनिकची ट्रीटमेंट दिली, पण त्यांनी मला खूप बरं वाटायला लागलं. म्हणजे मळमळणं पूर्ण थांबलं आणि साधारणतः पुढच्या चार महिन्यामध्ये मला हा त्रास नंतर जाणवला नाही. त्याचप्रमाणे गुडघ्यावर गुडघेदुखीवर पण त्यांनी मला मोक्षाची थेरपी दिली होती, पण त्यांनी पण खूप बरं वाटलं. म्हणजे पुढच्या चार महिन्यामध्ये मला क्रोसिनची गोळी घेण्याची अशी वेळ नाही आली. पण ट्रीटमेंटच्या वेळेस मला खूप असं शांत वगैरे वाटत होतं, म्हणजे कुठलंही टेन्शन नाही, एकदम कॉन्फिडन्स वगैरे वाटला, त्यामुळे पण मला खूप बरं वाटलं.
मी प्रतिभा पेंडसे. मी आणि रश्मी म्हणजे Paranjape मिसेस, आम्ही दोघे एका बँकेत काम करतो. माझी मुलगी अश्विनी म्हैसकर, तिला जेव्हा प्रेग्नन्सी राहिली तेव्हा वॉमिटिंगचा सिव्हिअर त्रास होत होता. दिवसातून सतरा अठरा वेळा उलट्या व्हायच्या, त्यामुळे ओव्हरऑल विकनेस यायचा. म्हणून मग तिला इकडे ठाण्याला घेऊन आलो. एक रात्र अशी गेली की तिला प्रेग्नन्सी असल्यामुळे बाळावर काही परिणाम होऊ नये याच्यासाठी तिला औषध घ्यायचं नव्हतं, देता येत नव्हतं आम्हाला. आणि रात्र रात्र आम्ही जागून काढली की हिचे पाय दुखणं थांबणार कसं. म्हणून सहजच मी रश्मीला विचारलं की अगं रात्रभर मी जागले, असे असे अश्विनीला त्रास होतो भयंकर, आणि काय याच्यावर उपाय? तेव्हा तिने तुमचं नाव सांगितलं आणि मग तुम्ही तिला ट्रीटमेंट द्यायला आला. त्याचा परिणाम असा झाला की तुम्ही जी ट्रीटमेंट द्यायचा त्याच्यानंतर ती शांत झोपेत जायची आणि त्या झोपेमुळे तिला खूप रिलॅक्स माइंड असं जाणवायचं. दुसरी गोष्ट, माझी मुलगी, दुसरी मुलगी आदिती, तिला ॲलर्जीचा त्रास होता आणि पाय मा तिचे बाबा आजारी पडल्यावर तिला बायपास त्यांची झाली तर त्यावेळेला तिला कदाचित इन्सेक्युअर फिलिंग आलं असेल, पण तिची मान अशी आखडल्यासारखी व्हायची. आम्ही डॉक्टर इंगळेकरांकडे पूर्ण तिची तपासणी केली, ते म्हणायचे नाही नाही हा काही तुझ्या फिजिकमध्ये सच काही प्रॉब्लेम नाही. तर मग काय म्हणून पुन्हा आम्ही Paranjape कडे अप्रोच झालो आणि त्यांच्या ट्रीटमेंट तिची ॲलर्जी पण गेली आणि त्यांनी दिलेल्या ठाम निर्णयामुळे की नाही आदिती, मी आज या अमुक एका कारणासाठी म्हणून तुझ्या मानेवर मी ट्रीटमेंट नाही, ह्याच्यातून तुझा तूच मार्ग काढ. आणि त्याच्यातून ती बाहेर आली आणि आज तिला ॲलर्जी पूर्णपणे गेलेली आहे आणि तिला मानेचाही कुठलाही त्रास होत नाही. दुसरी गोष्ट, माझ्या मिस्टरांसाठी आम्ही त्यांना बोलवलं होतं. त्यांची बायपास झाल्यावर हे सम फिलिंग की नाही मी आता मी कंपनी सोडणार, पण जो निगेटिव्ह अप्रोच होता तो दोन वेळेला त्यांनी ट्रीटमेंट दिल्यावर टर्न समवट पॉझिटिव्ह ॲटिट्यूड झाली त्यांची आणि now is ready to join the program.
Govind Jai Jai Radha Raman Hari Govind Jai Jai.
आता आपण रेकीबद्दल माहिती घेऊया.